नमस्कार. दूरदर्शन सह्याद्रीच्या आत्मनिर्भर भारत जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित विशेष चर्चेत मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतल्या महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या सन्मानार्थ संपूर्ण जगभरात दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रातलं महिलांचं योगदान आणि कामगिरीचं कौतुक म्हणून महिलांबद्दल आदर, प्रशंसा आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी जागतिक महिला दिन साजरा होतो. सर्व महिला आणि मुलींसाठी अधिकार, समानता आणि सक्षमीकरण ही यंदाच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची संकल्पना आहे. आज प्रत्येक क्षेत्रात महिलांनी आपला ठसा उमटवला आहे. आत्मदीपो भवः हा संदेश आत्मसात करून त्यावर वाटचाल त्या करत आहेत. यापैकीच एक असलेल्या भारतीय वनसेवेद्वारे महाराष्ट्रामध्ये नेमणूक झालेल्या महिला अधिकारी अनिता पाटील आज आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. 2010 साली त्या UPSC उत्तीर्ण झाल्या. 2 वर्षांचं प्रशिक्षण पूर्ण करून 2012 साली त्यांची नेमणूक उपवनसंरक्षक नाशिक या पदावर झाली. उपवनसंरक्षक आणि संशोधन क्षेत्रात योगदान दिल्यानंतर 2021 ते 24 या दरम्यान त्यांनी उपवनसंरक्षक कांदळवन कक्ष इथेही काम पाहिलंय. 2024 साली त्यांना मुख्य वनसंरक्षक या पदावर पदोन्नती मिळाली. तेव्हापासून त्या मुख्य वनसंरक्षक सामाजिक वनीकरण या पदावर कार्यरत होत्या. आता त्यांची बदली बोरिवलीच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या संचालक पदावर झाली आहे. मॅडम नमस्कार, सह्याद्री वाहिनीवर आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
Thank you, धन्यवाद.
साधारणपणे मुली जेव्हा आपलं करिअर निवडतात किंवा अभ्यासक्रम निवडतात पुढच्या कारकिर्दीसाठी, तर त्यांचा कल महिलांना अनुकूल असं क्षेत्र कुठलं असेल याकडे असतो, किंवा अगदी त्यांचे पालक असतात त्यांचा विचारसुद्धा तो असतो. काही वेळेला ते आपला विचार मुलींवरती लादतसुद्धा असतात. तुमच्या बाबतीत नेमकं काय झालं?
सर्वप्रथम आजच्या ह्या जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्व भगिनींना मी खूप शुभेच्छा देते. माझा एका ग्रामीण भागातून एक सर्वसामान्य विद्यार्थिनी म्हणून ते IFSपर्यंतचा प्रवास खूप इंटरेस्टिंग आहे. माझं गाव सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यामध्ये मारुल हवेली आहे. वडील माझे शेतकरी होते. माझं 12वीपर्यंत शिक्षण गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेत झालेलं आहे.
मी 9वीमध्ये असताना माझ्या शाळेमध्ये एक IPS officer आले होते आणि त्यांनी कोणाला पोलीस अधिकारी व्हायचं आहे असा हात वर केल्यानंतर मी हात वर केला. आपल्याला कल्पना असेल की गावामध्ये पोलीस सेवेबद्दल, विशेषतः फौजदार या पदाबद्दल एक विशेष आदरयुक्त भीती आहे आणि तेव्हापासून मी ठरवलं होतं की मला पोलीस व्हायचं आहे. मग हे पोलीस व्हायचं स्वप्न बाळगून मी कराड येथे सायन्स कॉलेज कराड येथे BSc केलं आणि त्यानंतर MSc Pune विद्यापीठातून केलं. 2000 सालाच्या आसपास मी MPSC आणि UPSCच्या परीक्षांच्या अभ्यासासाठी सुरुवात केली. सुरुवातीला माझं ध्येय पोलीस अधिकारीच होतं, पण सुरुवातीचे एक 2-3 प्रयत्न केल्यानंतर मला यश नाही मिळालं. सो मी असा विचार केला की पुढील आपल्याला जर ह्या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर दिल्ली येथे जाऊन आपण प्रशिक्षण घेतलं पाहिजे. 2003 आणि 4 साली मी दिल्ली येथे प्रशिक्षण पूर्ण केलं, म्हणजे स्पर्धा परीक्षांचं. आणि 2005 साली मी MPSCची एक परीक्षा दिली, त्यामधून माझं ज्युनियर जिओलॉजिस्ट या क्लास 2 पदावरती सिलेक्शन झालं. 2007 साली ऑलमोस्ट 20 वर्षाच्या गॅपनंतर महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाकडून सहाय्यक वनसंरक्षक या पदाची जाहिरात आली आणि ती जाहिरात बघितल्यानंतर त्या पदासाठी मी जेव्हा अर्ज करत होते तेव्हा सर्वप्रथम मला असं वाटलं की why not IFS. आणि अशा पद्धतीनं मी IFS परीक्षेची पहिला अटेम्प्ट 2008 साली दिला आणि त्यामध्ये साधारण 45 मार्क्स कमी पडल्यामुळे माझं सिलेक्शन नाही होऊ शकलं. मात्र 2009च्या अटेम्प्टमध्ये माझं सिलेक्शन झालं आणि अशा पद्धतीनं 2010मध्ये मी IFS म्हणून सिलेक्ट झाले. म्हणजे सुरुवात ही IPS officer व्हायचं होतं, पण योगायोगानं मी किंवा ॲक्सिडेंटली IFS officer म्हणून मी आता कार्यरत आहे.
अगदी म्हणजे नियतीच्या मनामध्ये होतं की तुम्ही या क्षेत्रामध्ये याव्यात आणि तसंही तुमची ती कारकीर्द सुरू झाली. मला वाटतं कारकिर्दीच्या पहिल्या टप्प्यामध्ये तुमची पोस्टिंग नाशिकमध्ये झाली.
हो.
तर तिकडचा तुमचा अनुभव काय सांगता येईल तुम्हाला?
2010 साली सिलेक्शन झाल्यानंतर साधारण 2010 ते 2012 असं मसुरी आणि देहरादून येथील प्रशिक्षण पूर्ण करून ऑगस्ट 2012मध्ये मी नाशिक येथे प्रोबेशनर म्हणून जॉईन झाले, ट्रेनिंग ऑफिसर म्हणून जॉईन झाले. तेव्हा एक वर्षाचं ते ट्रेनिंग कालावधी असतो. देवाच्या कृपेने किंवा योगायोगाने परत जिथे मी प्रशिक्षण घेत होते तिथेच मला एप्रिल 2013मध्ये उपवनसंरक्षक पश्चिम भाग नाशिक या जिल्ह्याच्या लेवलचं जे पोस्ट असते या ठिकाणी मला पदस्थापना झाली. त्यामुळे जिथे मी प्रशिक्षण घेतलं त्याच विभागाची मुख्य अधिकारी म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे स्थानिक पातळीपासून ते वरिष्ठ लेवलपर्यंत मला त्या विभागाची पूर्ण माहिती मिळाली होती. नाशिक म्हटलं की बिबट्या असा मानव वन्यजीव संघर्ष आपल्याला लगेच लक्षात येतो. त्यामुळे मी तिथे काम करत असताना वन्यजीव संघर्षावर कसा टाळता येईल यावरती काम केलं. यासाठी आपल्याला कल्पना असेल की मानव वन्यजीव संघर्ष हा एका रात्रीत निर्माण नाही झालेला.
बरोबर.
तिथली असलेली स्थानिक परिस्थिती, लोक शेतामध्ये राहत असतात आणि त्यामुळं त्यांचा वन्यजीवांशी येणारा संघर्ष, यामध्ये लोकांना प्रशिक्षित करणं, त्यांच्यामध्ये जागृती करणं, याचबरोबर आमचा वनरक्षकपासून ते अगदी परिक्षेत्र अधिकारी या स्तरापर्यंतचा जो अधिकारी आहे तो नागरिक क्षेत्रापासून जंगलामध्ये काम करत असतो. त्यावेळेस त्यांना काम करताना येणाऱ्या अडचणी दूर करणं, त्यांची जी काही राहण्याची सुविधा आहे, त्यांच्यासाठी जी प्रशिक्षण आहे, याचबरोबर वन विभाग आज परंपरेने अतिशय आयसोलेशनमध्ये काम करत होता.
अच्छा.
पण आपल्यासमोरची असलेली प्रशासनासमोरची आव्हानं बघता आता आम्ही एकट्याने काम करून चालणार नाही. प्रशासकीय स्तरावरती देवाणघेवाण, आपलं सहकार्य देणं आणि इतर विभागांचं ही जी आव्हानं आहे ती पेलवण्यासाठी सहकार्य घेणं, अशा सर्व स्तरांवरती मी काम केलं. आणि नाशिकचा अनुभव म्हटला तर एक सर्व स्तरामध्ये, सर्व लेवलमध्ये मी काम करून एक सर्वांगीण विकास करण्याचा नाशिकमध्ये मी प्रयत्न केला.
बरोबर. मॅडम, सध्या तुमची नियुक्ती आता संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात, बोरिवलीच्या, मुंबईमध्ये बोरिवलीच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात संचालकपदी झालेली आहे. मला एक सांगा की ह्या संचालक पदावरती नेमणूक तुमची होताना, नियुक्ती होताना एक महिला म्हणून तुम्हाला प्राधान्य दिलं गेलं आहे की नेहमीच्या तुमच्या त्या प्रक्रियेतून तुम्ही गेलेला आहात?
हे प्रथमदर्शनी असं वाटू शकतं, पण शासनाची जी बदलीचं धोरण आहे त्याचा एक सर्वसामान्य भाग म्हणून माझी पदस्थापना झालेली आहे. आपल्याला कल्पना आहे की वन विभागामध्ये महिला अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे. कदाचित ती संख्या कमी असल्यामुळं माझी पदस्थापना पहिली पदस्थापना म्हणून एक नावलौकिक झाला, त्यासाठी आपल्या सर्वांचा आभार. परंतु हा सर्वसामान्य धोरणाचा भाग आहे. अलीकडच्या काळामध्ये महिला अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे वन विभागातील प्रमाण वाढत आहे. त्यामुळे आपल्याला भविष्यात केवळ संजय गांधी नॅशनल पार्कच नव्हे तर ताडोबा असेल किंवा पेंच असेल, अशा सगळ्या ज्या काही वन्यजीवामधल्या ज्या पदं आहेत तिथे देखील महिला अधिकाऱ्यांची पदस्थापना होताना दिसेल.
अगदी. आता संचालकपदी तुमची नियुक्ती झाली आहे, तुमची कारकीर्द आता सुरू होते, कारण तुम्ही नुकत्याच मला वाटतं त्या पदावरती नियुक्त झालेले आहात.
हो.
तुमची कारकीर्द पुढे सुरू होणार आहे किंवा सुरू झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ह्या पदावरती काम करताना तुमच्यासमोर कुठल्या प्रकारची आव्हानं असू शकतात आणि त्याच्यावरती तुम्हाला कशा प्रकारे मात करायची आहे किंवा तुम्ही मात कराल?
संजय गांधी नॅशनल पार्कचा विचार करता सध्याची जी माझी पदस्थापना आहे,
आणि मला वाटतं तुमचं वन्यजीव संवर्धन या क्षेत्रामध्ये मला वाटतं तुमची पहिली पोस्टिंग आहे ही.
हो हो, सगळीकडेच म्हणजे वन्यजीव विभाग असेल किंवा प्रादेशिक विभाग असेल, मानव वन्यजीव संघर्ष हा सर्वात मोठा चॅलेंज आता वन विभागासमोर आहे.
अच्छा. अगदी.
संजय गांधी नॅशनल पार्क त्याला अपवाद नाही आहे. मुंबईचं लंग्स म्हणजे मुंबईचे फुफ्फुसं म्हणून आपल्या पार्कचं एक नाव आहे आणि यामध्ये असलेल्या क्षेत्रातले बिबटे उन्हाळ्यामध्ये किंवा अन्य कारणामुळे त्यांचं नागरी भागामध्ये स्टेईंग होताना दिसतं. त्यामुळे तो एक विषय माझ्यासाठी आव्हान म्हणून आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे संजय गांधी नॅशनल पार्कच्या जे काही सीमारेषा आहेत त्यामध्ये असलेले किंवा अन्य आतल्या भागामध्ये असलेले अतिक्रमण असेल, हे देखील माझ्यासाठी एक आव्हान आहे. पण समाज जसा बदलत चाललेला आहे तसं प्रशासनामध्ये सुद्धा असलेली आव्हानं आणि त्यासाठी असलेली जी काही सोल्युशन्स आहेत ती सुद्धा बदलत आहेत. त्यामुळं लोकांच्या मदतीने प्रशासनाचं कामकाज सुरळीतपणे किंवा हे जे संजय गांधी नॅशनल पार्क समोरची आव्हानं आहेत ती कशी पार पाडता येईल याचा मी भविष्यात विचार करणार आहे.
बरोबर. आता मगाशी आपली चर्चा झाली, त्याच्यामध्ये उल्लेख निघाला, तुम्ही म्हणाला की महिला म्हणून तुमची काही तिकडे नियुक्ती झालेली नाही आहे. पण आता गंमत अशी आहे की ह्या क्षेत्रामध्ये काम करताना किंवा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये काम करताना एक महिला म्हणून तुम्ही काय भूमिका बजावू शकता किंवा एकंदर वन्यजीव संवर्धन आणि पर्यावरण संवर्धन या क्षेत्रामध्ये महिला नेमकी कोणती भूमिका बजावू शकतात? आणखीन वेगळ्या पद्धतीने थोडंसं विचारायचं झालं तर पुरुषांपेक्षा काही वेगळेपण त्या त्याच्यात दाखवू शकतात का किंवा सिद्ध करू शकतात का?
परंपरेनं महिलेला होममेकर ही भूमिका मिळालेली आहे, पण आता महिला देखील उदरनिर्वाहासाठी बाहेर पडताना दिसत आहेत. पण त्यांना जे परंपरेनं जे काही भूमिका पार पाडताना आलेले नॉलेज आहे होममेकर, जर वन विभागालाच आपण एक होम असं समजलं तर तिच्याकडे असलेला संयम असेल, तिच्याकडे एखादी गोष्ट पार पाडण्याची एक काय स्किल असेल, याचा आम्हाला डेफिनेटली महिला अधिकारी म्हणून काम करताना उपयोग होतो. उदाहरणार्थ महिला आरोपी असतील आपल्या वन्यजीवांच्या गुन्ह्यामधले किंवा संयुक्त वनव्यवस्थापन समितीमध्ये आपण विशेषतः महिलांच्या माध्यमातूनच वनव्यवस्थापनाचं काम करतो, तिथे आमच्या महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची आम्हाला विशेष मदत होते. संजय गांधी नॅशनल पार्क असेल किंवा इतर जे आमचे वन विभाग आहेत त्यामध्ये अतिक्रमणाचा एक आम्हाला फार मोठा विषय हँडल करावा लागतो. मग इथे जे महिला अतिक्रमणधारक आहेत त्यांना हँडल करताना आम्हाला महिला अधिकाऱ्यांची विशेषतः फार मदत होते, जी आधी होत नव्हती. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्यामध्ये महिला किंचित पुरुषांपेक्षा जास्त सक्षमपणे त्या गोष्टी नाजूकपणे नाही म्हणत पण सक्षमपणे, कारण नाजूकपणे हँडल करणं ही वेगळी गोष्ट आहे, कठोर थोडं व्हावं लागणार तुम्हाला व्यवस्थापन करायचं असेल तर महिला त्यामध्ये महिला अधिकारी म्हणून माझीसुद्धा असेल किंवा माझे कर्मचारी अधिकारी यांची नक्कीच उजवी भूमिका असेल असं मला वाटतं.
अगदी, म्हणजे कठोरपणासोबत मृदूपणासुद्धा दाखवता येऊ शकतो आणि महिला मला वाटतं जात्याच व्यवस्थापन कौशल्य त्यांच्याकडे असतं, नियोजन कसं करायचं हे त्यांच्याकडे उपजत असतं,
म्हणूनच मी होममेकर हा शब्द वापरला.
<laughs> अगदी अगदी. आता संचालक म्हणून काम करताना संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या तुम्ही तुमच्या मनामध्ये काय आहे, म्हणजे कुठल्या प्रकारचे उपक्रम तुम्ही राबवू इच्छिता?
मी जॉईन होऊन जस्ट 15 दिवस झालेले आहेत. मी जसं आत्ता उल्लेख केला की वन्यजीव संघर्ष आणि अतिक्रमण याचबरोबर पार्कमधल्या असलेल्या सुविधा अजून उत्तम प्रकारे लोकांना कशा उपलब्ध करून देता येईल, वन्यजीव असेल किंवा पर्यावरण असेल, वनांचे व्यवस्थापन असेल, यामध्ये लोकांचा सहभाग कशा चांगल्या पद्धतीने वाढवता येईल, पार्कमध्ये असलेली दहिसर नदी असेल किंवा इतर ज्या काही छोट्या मोठ्या नद्या आहेत त्यांना रिवाईव्ह करण्याचं मी ठरवलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींवरती मी भविष्यात काम करणार आहे.
बरोबर. सध्या वन्यजीव आणि मानव संघर्ष आहे तो ठिकठिकाणी आपल्याला चव्हाट्यावरती आलेला दिसतो. तर ह्या संघर्षाचा सामना आपल्याला नेमका कसा करायला हवा, तुमचा त्याबाबतचा नेमका दृष्टिकोन काय? कारण शेवटी काय आहे की मानव आणि वन्यजीव यांचं सहजीवन हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि उदाहरणार्थ विशेष करून आपण जर हा भाग बघितला, मुंबईसारखं महानगर जे जागतिक स्तरावरती अत्यंत प्रसिद्ध आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्याची फुफ्फुसं म्हणून ओळखले जाणारं जंगल तुम्ही आता मगाशी म्हणालात ते संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. म्हणजे एका ठिकाणी शहर आहे, एखादी मानवी वस्ती मोठ्या प्रमाणात आहे, दुसरीकडे वन्यजीव आयुष्य आहे, ते जीवन संपूर्ण आहे, त्यांचा सहजीवनाचा प्रश्न तिकडे येतो. त्याच्या काय एकंदर तुम्ही कसं बघता?
मानव वन्यजीव संघर्ष एका रात्रीत तयार झालेला नाही.
अगदी.
वर्षानुवर्षे जी काही झालेली परिस्थिती आहे, उदाहरणार्थ वन्यजीवांचा जो प्रेबेस आहे त्याची संख्या कमी होते, वनांचा जो ऱ्हास होत आहे. पण जसं वन्यजीवांची संख्या आपल्याला वाढते आणि त्यांचं स्ट्रेइंग मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतंय, तसं माणसांची देखील संख्या खूप वाढलेली आहे. मात्र जमिनीचं प्रमाण तेवढंच आहे. त्यामुळे हा संघर्ष अटळ आहे. त्यामुळे आता आपल्याला बदलण्याची गरज आहे. आपण शिक्षित आहोत, वन्य प्राण्यांना आपण शिक्षण देऊ शकत नाही. खरं तर वन्य प्राण्यांच्या प्रदेशांवरती आपण अतिक्रमण केलेलं आहे, आपण अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळं आपल्यालाच यामधून एक समजूतदारपणाची आणि प्रशिक्षणाची भूमिका घ्यावी लागणार आहे. यासाठी आपल्याला प्राप्त परिस्थितीशी समायोजन करावं लागेल. वन्य प्राण्यांचा जो बिहेवियर आहे त्याचा अभ्यास करून आपल्या भूमिकेला आपल्याला आता मर्यादा घालण्याची गरज आहे आणि त्या बाबतीत जागरूकता वाढवण्याची गरज आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे या पद्धतीनेच आता आपल्याला को-एक्झिस्ट करून मानव वन्यजीव संघर्षाकडे बघावं लागणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बघायला पाहिजे. तुम्ही कांदळवन कक्षामध्ये सुद्धा काम केलं, मला वाटतं उपवन संरक्षक म्हणून काम केलं. तर एकंदर कांदळवनाकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे कांदळवन हा प्रकार एक तर लोकांना सांगा, म्हणजे लोकांना पटकन कळतही नाही कांदळवन हा प्रकार काय असतो, कारण तो प्रकार कळल्याशिवाय त्याच्याबद्दलची लोकांची सजगता काय असायला पाहिजे ती स्पष्ट होईल. तर कांदळवन म्हणजे काय आणि कांदळवन कशा प्रकारे उपयुक्त आहे?
कांदळवन ही एक विशिष्ट इकोसिस्टममध्ये येणारी जंगलं आहेत. आपल्याला माहीत असेल की इंटरटायडल झोन म्हणजे भरतीचे जे काही उच्चतम पातळी आणि ओहोटीची जी काही निचतम पातळी यामध्ये जो इंटरटायडल झोन असेल यामध्ये कांदळवनांची वाढ होते. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राला साधारण 720 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे आणि यामध्ये ही विशिष्ट प्रकारची जी जंगल आहे ज्यांना आपण कांदळवन आहे ही येतात. आपले जे मासेमारी करणारे बंधू आहेत त्यांच्या उदरनिर्वाहाचं जे काही सपोर्ट सिस्टम आहे ती कांदळवन आहेत. कारण त्यासाठी म्हणजे कांदळवनांमुळेच मच्छीमारी असेल किंवा खेकड्यांचं पालन असेल यांची मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. कांदळवनांचा अजून एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे की आपल्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीला जो काही सायक्लोनचा धोका आहे तो कांदळवन असल्यामुळे मोठ्या प्रमाणात कमी होतो. त्यामुळे कांदळवनांचं आपण संरक्षण करणं गरजेचं आहे. मला सांगताना अत्यंत अभिमान वाटतो, महाराष्ट्र हे देशातलं एक पहिलं राज्य आहे की ज्यामध्ये संपूर्ण देशामध्ये प्रथमच 2012 साली कांदळवन कक्षाची स्थापना झालेली आहे.
बरोबर.
आणि कांदळवन कक्षाची 2012 साली स्थापना झाल्यापासून ते आजपर्यंत जर आपण फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडियाचा रिपोर्ट पाहिला तर कांदळवन क्षेत्र वाढल्याचं दिसतं. ही आपल्या सर्वांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. कांदळवनांच्या संरक्षणामुळे ना केवळ पर्यावरणाचं रक्षणच नव्हे तर आपले जे मासेमारी करणारे बंधू आहेत त्यांच्या उदरनिर्वाहाचं स्थान जे ऑप्शन आहे तो सुद्धा संरक्षित होत असल्याचं आपल्याला सांगता येईल.
अगदी. तुम्ही आता मगाशी मी तुम्हाला विचारलं की आव्हानं नेमकी काय असतील, तर वनसेवेमध्ये आणखीन एक महत्त्वाचं आव्हान म्हणजे वन तस्करीचं. एकंदर प्राण्यांची तस्करी म्हणा किंवा आणखीन जे काय आपलं वन साधन संपत्ती आहे तिचीसुद्धा तस्करी केली जाते, असं एक आव्हान असतं. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे तुमचा अनुभव म्हणा किंवा आता पुढे तुम्हाला काम करायचं आहे, विशेषत्वाने त्याच्यामध्ये तुम्हाला उतरायचं आहे, तर तुम्ही त्याच्याबद्दल कसा दृष्टिकोन बाळगता एकंदर?
वन्यजीवांची तस्करी हा खरं तर खूप मोठा विषय आहे. वन्यजीवांच्या तस्करीच्या संदर्भात मी माझे दोन अनुभव नाशिकमधले सांगू इच्छिते. एक अनुभव असा की नाशिकमध्ये लोकांच्या घरामध्ये जे साप येतात त्यांना पकडण्याच्या नावाखाली खरे सर्पमित्र नाही तर सिडो सर्पमित्र त्यांना पकडून ते आपल्या घरी घेऊन त्यांचं विष एक्स्ट्रॅक्ट करायचे आणि त्याचं
बरं. अच्छा. म्हणजे सर्पमित्राच्या आवरणाखाली काम करणारे तस्करच म्हणूया त्याला आपण, नाही का?
येस, तस्करच, त्याचं स्मगलिंग करायचे.
करणार. हां.
तर मी नाशिकमध्ये 2013 साली जॉईन झाल्या झाल्या नागपंचमीच्या दिवशी त्यांच्या विरोधात ती कारवाई केली होती आणि त्यामध्ये आम्हाला एका प्राध्यापकाच्या घरी देखील 8-9 म्हणजे नाग असतील, मांडूळ असेल या प्रजातीचे जे वन्यजीव कायदा 1972 अंतर्गत संरक्षण असलेले बरेचसे साप सापडले. हे एवढंच नव्हे तर आम्हाला असे काही कॉलेजमधले विद्यार्थी जे इझी मनीसाठी सर्पांचं विष एक्स्ट्रॅक्शन करण्यासाठी या उद्योगामध्ये असल्याचे दिसलेले आहे. तर हा एक मी मोठी कार्यवाही नाशिकमध्ये केली होती. दुसरी कार्यवाही म्हणजे आपलं जे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे त्या मंदिरासमोर बरेचसे लोक आपल्याला काही गोष्टी विकताना दिसतात. बहेल या समाजाच्या लोकांनी एक साधारण 21 बिबट्याची नखं विकण्यासाठी ठेवलीत अशी आम्हाला बातमी मिळाली होती आणि साधारण 2 तासाच्या टिपवरती मी ती कारवाई केली होती. नंतर आम्हाला फॉरेन्सिक असेसमेंट ॲनालिसिसमध्ये असं समजलं की ती सिंहाची देखील नखं त्यामध्ये होती. तर अशी चॅलेंजेस आम्हाला सगळ्याच विभागामध्ये काम करताना असणार आहेत आणि यासाठी आमची जी काही गुप्तचर माहिती आहे, या बाजूला आम्ही थोडं सक्षम करण्याची गरज आहे. तर यावरती थोडासा मी जास्त भर देणार आहे. संजय गांधी नॅशनल पार्कचा विचार करता मला असं वाटतं की 15 दिवस मी जॉईन करून झालेले आहेत, तर डेफिनेटली ह्या सगळ्या गोष्टींचा मी रिव्ह्यू घेईन आणि त्यानंतर त्याच्यावरती कसं आपल्याला जर अशा पद्धतीचं काही तस्करी होत असेल किंवा वन्यजीवांना काही धोका असेल, त्या गोष्टी टाळण्यासाठी मी उपाययोजना करेन.
मॅडम, असं एक निरीक्षण आहे की वनसंवर्धनाच्या दृष्टीनं, वन्यजीव संवर्धनाच्या दृष्टीनं, पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं, जंगलांच्या संवर्धनाच्या दृष्टीनं, एकंदर जंगली जे जीवन आहे त्यांचं, या सगळ्याच्या दृष्टिकोनातून सरकार खूप छान काम करते. ह्याच्यासाठी सरकार प्रयत्न राबवते, काही उपक्रम राबवते, तर तुम्ही त्याबद्दल काही सांगू शकाल का?
मघाशी आपण डिस्कस केलं की आता आपल्याला को-एक्झिस्ट करायचं आहे, त्यामुळे मानव आणि वन्यजीव असेल किंवा मानव असेल की वनांचं व्यवस्थापन असेल, लोकांच्या सहभागाशिवाय आता शक्य नाही.
बरोबर. हं.
त्यामुळे लोकसहभागातून वनव्यवस्थापन ही शासनाची पॉलिसी साधारण 1990 पासून आपण अंमलात आणल्याचं दिसतंय आणि त्याचा आता मोठ्या प्रमाणामध्ये आपण अंमलबजावणी करतोय.
हं, हं.
संयुक्त वनव्यवस्थापन समिती असतील किंवा कांदळवन कक्षामध्ये कांदळवन अशाच प्रकारच्या समिती आहेत. यातून आम्ही लोकांना उदरनिर्वाहाची साधनं उपलब्ध करून देतो. त्या बदल्यात लोकांचा वनव्यवस्थापनामध्ये उदाहरणार्थ रोपं लागवड असेल किंवा वन जंगलामध्ये काही इतर जी काही कामं आहेत त्यामध्ये त्यांचा सहभाग घेतो. त्यांना इतर दुसऱ्या काही सुविधा देता येतील का ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. उदाहरणार्थ आता संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये पार्कच्या मॅनेजमेंटमध्ये आपण स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. तर अशा पद्धतीचं धोरण शासनाने अवलंबल्यामुळे वनव्यवस्थापन करताना स्थानिक लोकांना रोजगार देण्याचा आपण शासनाकडून अत्यंत उत्तम म्हणजे स्तुत्य प्रयत्न करताना आपण बघतो.
बरोबर. मॅडम, तुमची कारकीर्द सुरू झाली, आता पुढे सुरू आहे, अजून तुम्हाला पुढे ती घडवायची आहे, आतापर्यंत तुम्ही घडवलेली सुद्धा आहे. या तुमच्या एकंदरीत जी वाटचाल तुमची झाली आहे, वाटचालीचं श्रेय तुम्ही कोणाला देऊ इच्छिता का? कोणाला द्याल तुम्ही?
माझ्या म्हणजे ग्रामीण भागातली एक सर्वसामान्य विद्यार्थिनी ते IFS हा जो प्रवास आहे अत्यंत संघर्षमय जरी असला तरी माझे वडील म्हणजे ज्यांना मी बापू म्हणायचे, आता ते नाही आहेत, आणि आई ज्यांनी अत्यंत निरपेक्ष मनाने आणि म्हणजे ओपनली मला मुलगी असताना देखील संपूर्ण स्वातंत्र्य दिलं, त्यामुळं त्यांच्याशिवाय आणि लग्नानंतर माझे पती समीर चव्हाण यांनी दिलेला पाठिंबा, या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळेच मी आज इथपर्यंत केवळ IFS officer म्हणून सिलेक्शन नाही तर एक उत्तम अधिकारी म्हणून काम करण्याचा जो काही मला सपोर्ट आहे हो या तिघांमुळे आहे. तर माझ्या सर्व जे काही अचिव्हमेंटचं श्रेय आहे ह्या तिघांना जातं.
अगदी. मॅडम, तुम्ही तुमच्या जर मागच्या कारकिर्दीचा विचार केला तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे एखादी अशी अभिमानास्पद गोष्ट तुम्हाला सांगू शकाल का तुम्ही की बाबा या गोष्टीचा मला अभिमान वाटतो, किंवा आपण म्हणतो ना की आपलं कामच बोलतं, तशा पद्धतीचं एखादं उदाहरण किंवा तुमचा अनुभव तुम्ही काय सांगाल? आणि त्या अनुषंगाने आजच्या ज्या तरुण मुली आहेत, म्हणजे पुढची जी पिढी येऊ घातलेली आहे, तर त्या तरुण मुलींना तुम्ही काय संदेश द्याल, तुम्हाला काय सांगावं असं वाटेल विशेषतः वनसेवेत येण्याबाबत?
मला असं वाटतं की आता साधारण आपण सगळ्याच महिला जरी संक्रमण अवस्थेतून जात असल्या तरी आता आपण जेंडर न्यूट्रॅलिटीकडे बघितलं पाहिजे. त्यामुळं महिला आता नोकरीसाठी घराबाहेर पडतायत, पण आपण एखादी गोष्ट करताना, करिअर निवडताना आपण केवळ शारीरिक नाही तर मानसिकदृष्ट्या सक्षम आहोत हे तपासलं पाहिजे. ज्या गोष्टीसाठी, ज्या करिअरसाठी आपण प्रयत्न करताय ते करिअर तुमच्यासाठी उत्तम आहे की नाही हे तपासलं पाहिजे. कारण आपण आता स्त्री किंवा पुरुष म्हणून काम करत नाही, तर आपण पदावरती काम करत असतो. उदाहरणार्थ मी एक महिला अधिकारी म्हणून काम म्हणून असं सांगण्यापेक्षा मी एक अधिकारी म्हणून माझं काम सांगितलं पाहिजे. तर आपण जेंडर न्यूट्रॅलिटीकडे जाताना आपल्याला निसर्गानं दिलेली जी काही बंधन आहे त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यातून जे आपलं काही उत्तम आपल्याकडं स्किल आहे त्यावरती फोकस केला पाहिजे. अजूनही महिलांचं चूल आणि मूल यातून सुटका झालेली नाही आहे, त्यामुळं त्यांना ह्या संघर्ष करताना डेफिनेटली पुरुषांच्या तुलनेत जास्त आव्हानं आहेत. पण आपण जर आपले प्लस पॉईंट याच्यावरती जास्त चांगल्या प्रकारे काम केलं तर मला असं वाटतं की त्यांना ही आव्हानं पेलवताना नक्कीच यश मिळेल असा मला विश्वास आहे.
वनसेवाबाबत त्यांना काय सांगाल? म्हणजे त्यांना जर यायचं असेल या क्षेत्रामध्ये त्यांनी कशी सुरुवात करावी किंवा काय?
वनसेवा ही म्हणजे पोलीस सेवेपेक्षा देखील जास्त आव्हानात्मक सेवा आहे. त्यामुळे वनसेवेमध्ये येताना अत्यंत विचारपूर्वक तुम्ही आला तर वनसेवेमध्ये काम करताना तुम्हाला एक सुंदर अनुभव येणार आहे नक्की. म्हणजे मानसिक तयारी जर तुमची असेल, शारीरिक तयारी तर सगळ्यांची असतेच, पण मानसिक तयारी यासाठी की आपण नागरी क्षेत्रापासून दूर काम करणार आहोत, जंगलात काम करणार आहोत, कधी कधी रात्री अपरात्रीसुद्धा तुम्हाला एखादी कार्यवाही करावी लागते, तेव्हा आपल्या मानसिक सक्षमतेचा कस लागतो. तर अशी जर तुमची तयारी असेल तर असं आपण म्हणतो की किती आपण मोठं माणूस झालो तर आपल्याला रेस्ट करायची असेल तर फॉरेस्टची आठवण येते.
अगदी.
तर आपण फॉरेस्टमध्येच जर काम करणार असो आपण तर मग क्या बात है.
बरोबर.
त्यामुळं एकदा आपली मानसिक तयारी झाली तर कुठल्याही सेवेमध्ये प्रशिक्षण हे असतंच, ते तुमची पूर्ण तयारी करून घेतं.
अगदी
त्यामुळे फॉरेस्ट सेवेमध्ये काम करणं ही खूप अगदी उत्तम गोष्ट राहणार आहे.
अगदी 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 खरंच खरी गोष्ट आहे मॅडम ती. म्हणजे तुम्ही मगाशी म्हणालात तुमचा पहिला अनुभव सांगताना की तुमच्या शाळेमध्ये एक पोलीस अधिकारी आले होते आणि त्यांनी, किंवा मला वाटतं महिला होत्या ना त्या, पोलीस अधिकारी, हां, तर त्यांनी त्यांच्याकडे बघून तुम्हाला प्रेरणा झाली या सेवेमध्ये यावं वगैरे.
नाही ते पुरुषच होते. हां,
आज तुमचा हा कार्यक्रम बघून मला वाटतं इतर मुलींना सुद्धा, इतर तरुणींना प्रेरणा मिळेल. आणि सहजीवनाचा तुम्ही उल्लेख केला, सहजीवनामध्ये मानवाचीच भूमिका सगळ्यात मोठी आहे.
बरोबर.
आपण या कार्यक्रमात आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
Thank you, thank you.
देवी स्वरूपाः, मातृकल्पाः, भगिनीतुल्याः च वार्तावली वीक्षिकाः। अन्ताराष्ट्रिय महिला दिवसावसरे प्रसार्यमाणे विशिष्टे अंके तत्र भवतीनां प्रणामाञ्जलि पुरस्सरं स्वागतं करोमि। एषः अहं गवीश द्विवेदी।
जगतः सृष्टिकर्तॄणां नारीणां सम्मानने।